केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्या उपस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टीचा आचरा विभागीय कार्यकर्ता मेळावा सोमवारी सायंकाळी कार्यकर्त्यांच्या अभूतपूर्व प्रतिसादात संपन्न झाला. या मेळाव्याला महिला वर्गाचीही लक्षणीय उपस्थिती होती. या उपस्थितीचं नारायण राणे यांनी कौतुक केलं. या मेळाव्याचं प्रास्ताविक करताना भाजपा तालुकाध्यक्ष धोंडी चिंदरकर यांनी केलेल्या भाषणाचं नारायण राणे यांनी विशेष कौतुक केलं. धोंडी चिंदरकर यांचा पूर्वीचाच आवेश आज बऱ्याच वर्षांनी पाहायला मिळाला असं राणे म्हणाले. तर निलेश राणे यांनी देखील विनायक राऊत यांनी खासदारकीचा उमेदवारी अर्ज भरताना केलेल्या गर्दीपेक्षा जास्त गर्दी धोंडी चिंदरकर आणि सहकाऱ्यांनी आचरा विभागाच्या कार्यकर्ता मेळाव्यात केल्याचं सांगत आभार मानले. भाजपाचे ज्येष्ठ नेते, केंद्रीय मंत्री तथा रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार नारायण राणे यांची आचरा विभागाची जाहीर सभा मालवण तालुक्यातील चिंदर सडेवाडी येथील लक्ष्मी कृपा हॉटेलमध्ये आयोजित करण्यात आली होती. यावेळी व्यासपीठावर भाजपा जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, युवा जिल्हाध्यक्ष संदीप मेस्त्री, डॉक्टर मिलिंद कुलकर्णी, तालुकाध्यक्ष धोंडी चिंदरकर, शिवसेना तालुका प्रमुख महेश राणे, बाबा परब, पूजा करलकर, शर्वरी पाटकर, निलिमा सावंत, पूजा करलकर, शर्वरी पाटकर, निलिमा सावंत, चिंदर सरपंच स्वरा पालकर, संतोष कोदे, दीपक सुर्वे, राजन गावकर, महेश मांजरेकर, अरविंद साटम, शेखर कांबळी यांच्यासह अन्य पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. प्रारंभी तालुकाध्यक्ष धोंडी चिंदरकर यांनी नारायण राणे, निलेश राणे यांचं स्वागत केलं. तर राणेंच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण केला. यावेळी नारायण राणे यांनी धोंडी चिंदरकर यांच्या भाषणाचं विशेष कौतुक केलंय, ऐकूया.
बाजूला मला समाधान, आनंद आहे. कार्यकर्त्यांचा उत्साह पाहून आता त्याचा प्रत्यय इथे आला मला. धोंडी चिंदरकर भाषण करत होता, मी त्याकडे पाहत होतो. धोंडीला मी पहिला पहिला अनेक वर्षापूर्वी तो धोंडी चिंदरकर, तो आवेश आजही मला इथे दिसला, त्याचा आवेश, म्हणून मी त्याला चिठ्ठी दिली. धोंडीजी अप्रतिम भाषण, जोशपूर्ण भाषण, अभिनंदन. मुद्दाम चिठ्ठी. आज माणसाचं वय वाढू द्या, पद मिळो न मिळो, त्यातला जोश कमी होता कामा नये, रग कमी कमी होता कामा नये, मग कामावर फरक पडतो, कार्यावर फरक.
या अशा धोंडीसारख्या कार्यकर्ते गेल्या चौतीस वर्ष माझ्या बरोबर आहेत आणि ते आहेत म्हणून मी आज महाराष्ट्रात आणि देशात जे काम करतो आहे, ज्याचं कौतुक राष्ट्रपती, माननीय पंतप्रधान, माननीय राष्ट्रपती, अर्थमंत्री श्रीमती निर्मला सीतारामन या सर्वांनी या बजेट नंतर माझ्या खात्याचं आणि माझा माझं कौतुक केलं.
दरम्यान निलेश राणे यांनी देखील या सभेला मिळालेल्या प्रतिसादाबद्दल चिंदरकर आणि सहकाऱ्यांचं कौतुक केलंय.
विचार करा, इकडचे जे खासदार होते, होतेच म्हणतो मी, आता झालं संपलं ना, आता आपले, त्यांची पण मी फॉर्म भरायची सभा बघितली. चिंदरकर साहेब, मला तुमचं अभिनंदन करायचं आहे आणि तुमच्या सगळ्या सहकाऱ्यांचं. तुम्ही जेवढी एका विभागाची लावली ना, तेवढी खासदारांनी फॉर्म भरायच्या दिवशी गर्दी आणली होती. फॉर्म भरायच्या दिवशी म्हणजे आमच्या आता चिंदरकर मोठे की खासदार मोठे, म्हणजे विनायक राऊत मोठे, आता ते काय खासदार राहिलेले नाही, लोकच आली नाही. आणि ती पण कुठे, एका हॉलमध्ये, त्याच्यामध्ये शरद पवार गट, राष्ट्रवादी, त्याच्यामध्ये काँग्रेस, त्याच्यामध्ये अजून कोणतरी दोन तीन, आणि मग उबाठा, असे करून एवढी लोकं जी जमवली होती.